गॅस सिलेंडरच्या स्फोटात घराचे पत्रे उडाले आणि भिंतही कोसळली. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे शेडबाळ रस्ता मळा भाग परिसरामध्ये गॅस गळती झाल्याने गॅसच्या सिलेंडरचा स्फोट होऊन या स्फोटामध्ये तीन जण गंभीर जखमी झालेले आहेत. ही घटना सकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडली. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजित सिद्ध यांनी घटनास्थळी भेट घेऊन पाहणी केली. या स्फोटात सूर्यकांत वनमोरे वयवर्ष प चव्वेचाळीस, मयुरी वनमोरे वयवर्ष छत्तीस आणि प्रिया वनमोरे वयवर्ष तेरा सर्व राहणार म्हैसाळ हे गंभीर जखमी झालेले आहेत. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की म्हैसाळ येथे शेडबाळ रोड मळा परिसरात वनमोरे कुटुंब राहते. सकाळी सूर्यकांत वनमोरे हे आंघोळीसाठी पाणी तापवण्यासाठी गेले असता गॅस सुरू करताच गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. उन्हाचा कडाका जोरदार असल्यामुळे हा स्फोट झाल्याची आणि त्याची तीव्रता अधिक वाढली असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. रात्रभर गॅसची गळती झाल्यामुळे स्फोट झाल्याचा अंदाज देखील वर्तवण्यात येत आहे. स्फोट हा इतका भयंकर होता की घराच्या भिंती कोसळल्या व घरावरील पत्रे उडून गेले. घरातील फर्निचर, कपाट, फॅन व इतर साहित्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. सर्व जखमींना मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. रात्रभर गॅस गळती होऊन स्फोट झाला असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. हा स्फोट मोठा आहे. जखमींना उपचार सुरू आहे, अशी माहिती मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक अजित सिद्ध यांनी दिलेली आहे.